विमान अपघातामध्ये उरणचे असलेले मैथिली पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि रायगड, नवी मुंबईमध्ये शोककळा पसरली. एक तरुण मुलगी आपल्यातून निघून गेली आणि तिचं स्वप्न तिने अखेर साकार केलं आहे. आपल्यासोबत जे आहे तिची बहीण सृष्टी आहे, दृष्टी आहे. एक स्वप्न तिने अखेर स्वप्न साकार केलेलं आहे आणि तुझं सुद्धा स्वप्न ती साकार करत होती.
हो, तिला आधीपासून केबिन क्रू बनायचं होतं आणि जे ती झालीसुद्धा. पण असं वाटलं नव्हतं की कृष्णा सोबत असताना ती कधी परत नाही येणार.
पण तिचं स्वप्न तिने साकार केलं, तुझं सुद्धा स्वप्न साकार करत होती. ती कृष्णाची भगवद्गीता वाचत होती.
हो. दिवस रात्रभर भजनच गायची.
तिचं बोलणं केव्हा झालं तुझ्यासोबत जाताना जेव्हा?
11 तारखेला सकाळी सकाळी आली ती.
ओके. आपल्यासोबत भाऊ आहे. ताईसोबत केव्हा बोलणं झालं तुझ्याशी?
आदल्या दिवशी रात्री, कारण की दुसऱ्या दिवशी मी स्कूलमध्ये गेलेलो. त्याच्यानंतर ते कामाला निघाले.
पण तिने अखेर कमी वयामध्ये तिचं स्वप्न साकार केलं. एअर इंडियामध्ये ती कामाला लागली. तुमच्या शिक्षणाची जबाबदारी तिला घ्यायची होती आणि तुम्हाला सुद्धा मोठ्या बहीण भावाला मोठं करायचं तिचं स्वप्न होतं.
हो. होतं.
काय तुला करायचं तिचं स्वप्न होतं?
मला नेव्हीमध्ये टाकायचं त्याचं स्वप्न होतं.
आपल्यासोबत आजी आहे. ताई, आजी, तिचं स्वप्न तिने साकार केलं. तुमची आठवण ती खूप काढत होती, भगवद्गीता वाचत होती.
भगवद्गीता वाचत होती, राधे राधे करीत होती. काही मथुरेला गेली तो फोटो आणला, ठेवला तिथं. काडी सिद्धेश्वर गुरु आहेत तिचे. आता पौर्णिमेसाठी रजा काढून ठेवलेली होती आधीच, गुरुपौर्णिमेला जायला आधीच रजा काढलेली. मी म्हणलं पौर्णिमेला 2 दिवस रजा काढली. गेल्या वर्षी गाई गाई जाऊन आली.
हे होतं त्यांचं कुटुंब. हालाकी परिस्थितीमध्ये तिने आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि आपल्या बहीण भावाची जबाबदारी ती सुद्धा आता पार पडत होती. आणि अशाच विमान अपघातामध्ये दुर्दैवी तिचा मृत्यू झाला. कॅमेरामॅन अजित जाधवसह विकास मुळे, Saam TV, Uran, Raigad.
अर्धा अर्धवट राहिला, सगळं अर्ध राहिला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.